नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकत आहोत. प्रकरण आहे आपले वर्तुळ. ठीक आहे, या आधीचे लेक्चर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीने बाकीचेही प्रकरण आपले अपलोड करून झालेले आहेत, ते सुद्धा आपण डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर आज आपण सराव संच 3.3 या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहोत. प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सराव संच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला काहीही अडचणी येणार नाहीत. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया आजच्या गणितांना. पहिलं गणित काय आहे बघूया. सराव संच 3.3 मधलं पहिलं गणित काय आहे, त्याची जी आकृती आहे ती या ठिकाणी आपण काढलेली आहे. आता बघा गणित दिलेलं आहे. आकृतीमध्ये केंद्र सी असलेल्या वर्तुळावर, केंद्र सी असलेलं वर्तुळ आहे, असलेल्या वर्तुळावर G D E F हे बिंदू आहेत. G D E F हे वर्तुळावरील बिंदू आहेत. ठीक आहे, कोन ECF म्हणजेच कुठला बघा, कोन ECF हा किती दिलेला आहे आपल्याला, तर 70 अंश या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता इथं बघा लिहित जाऊया आपण, म्हणजे आपल्याला सोडवायला बरं पडतं. केंद्र सी असलेल्या वर्तुळात काय दिलेलं आहे आपल्याला, तर माप कोन, कुठला कोन दिलेला आहे बघा आपल्याला, तर ECF बरोबर 70 अंश या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा कंस DGF म्हणजेच कुठला बघा, DGF हा कंस दिलेला आहे. माप कंस DGF बरोबर किती दिलेला आहे, तर 200 अंश या ठिकाणी दिलेला आहे. असेल तर कंस DE आणि कंस DEF आपल्याला काढायचा आहे. कंस DE हा एक कंस आपल्याला काढायचा आहे आणि दुसरा आहे आपला DEF, म्हणजे इथून इथपर्यंतचा हा कंस या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, आता बघा एक कंस तर दिलेला आहे DGF हा कंस दिलेला आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने इथला केंद्रीय कोन आपल्याला दिलेला आहे, त्याच्यामुळे आपण काय करू शकतो, EF हा कंस काढू शकतो, बरोबर आहे. म्हणजेच बघा माप कंस EF बरोबर कोन, कुठला कोन असणार आहे आपला, तर ECF असणार आहे. ठीक आहे, आता हे कशावरून लिहिलं आपण, तर आपला आता हा जो कंस आहे तो कोणता कंस आहे आपला, तर मायनर आर्क, म्हणजेच आपला काय म्हणतात लघु कंस असं म्हणतात त्याला, बरोबर आहे. लघु कंसाच्या व्याख्येवरून आपण लिहिलेलं आहे. काय व्याख्या आहे, तर लघु कंस हा केंद्रीय कोनाच्या इतका असतो, बरोबर आहे. म्हणून इथं लिहू शकतो आपण लघु कंस व्याख्येवरून. ठीक आहे, म्हणून माप कंस EF किती असणार आहे? आता ECF किती होता? 70 होता, म्हणजेच माप कंस EF किती असणार आहे आपला? तर 70 अंश असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे इथला कंस सुद्धा किती आला आपला? 70 अंश आलेला आहे. आता पूर्ण वर्तुळाचा वर्तुळ असतो तो किती अंशाचा असतो? तर 360 अंशाचा असतो, बरोबर आहे. मग आपल्याला काढायचं काय आहे पहिला? तर कंस DE काढायचं आहे. म्हणून आता इथे बघा माप कंस कुठला घेतला आपण? तर DE काढायचंय म्हणून DE घेतला, अधिक माप कंस EF आत्ताच आपण काढलेला आहे, म्हणजे इथून इथपर्यंत पहिला काय घेतला? DE घेतला, नंतर EF घेणार आणि नंतर काय येणार आपला हा वाला मोठा जो दिलेला आहे आपल्याला, अधिक माप कंस कुठला आहे आपला? तर DGF बरोबर किती असणार आहे सगळं? तर 360 अंश असणार आहे. म्हणजे पूर्ण वर्तुळ हा किती कंसाचे माप काय असते? तर 360 अंश असते म्हणून. ठीक आहे, म्हणून आता बघा दिलेल्या गोष्टी कोणकोणत्या आहेत बघा. माप कंस DE आहे ते काढायचे, त्यामुळे ते आपण तसंच ठेवलं. माप कंस DE अधिक माप कंस EF आताच आपण काढलं होतं जे होतं की 70 अंश, बरोबर आहे, अधिक माप कंस DGF जे दिलेलं आहे प्रश्नामध्ये ते दिलेलं होतं 200 बरोबर 360 अंश, बरोबर आहे. आता काय झालं बघा, हे माप कंस DE तसंच राहिलं, हे 360 तसेच आहेत. इथे बघा 200 अधिक 70 म्हणजे 270 झाले आणि ते बेरजेले होते म्हणून बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यामुळे ते काय झाले इथं वजा झालेले आहेत. म्हणून माप कंस DE बरोबर बघा शून्यातनं शून्य गेले शून्य राहिले, 16तनं 7 गेले किती राहिले इथं 9 राहिले, हातच्याला एक परत दिले आणि 90 अंश आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे इथं झाले 90 अंश. ठीक आहे, पण आपल्याला काढायचं काय होतं तर दुसरा कंस आहे आपला DEF हा कंस काढायचा आहे, म्हणून माप कंस DEF बरोबर काय असणार आहे बघा, माप कंस DE अधिक माप कंस EF असणार आहे. का केलं तर इथून इथपर्यंतचा कंस आपल्याला काढायचा आहे. आत्ताच आपण काय काढला तर DE हा कंस काढलेला आहे, EF आपल्याला माहिती आहे, म्हणजेच काय केलं आपण ह्या पूर्ण कंसांची बेरीज केली तर आपल्याला काय मिळणार आहे तर माप कंस DEF मिळणार आहे, जो की आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच इथं बघा हा किती होता 90 अधिक हा किती होता 70, म्हणजेच किती झाले आपले 160 अंश. हा काय असणार आहे माप कंस DEF असणार आहे. आणि तेच एकदा तुम्हाला परत खाली लिहायचे आहेत, कुठले कुठले कंस विचारलेले आहेत तर माप कंस DE किती आलेला आहे तर 90 अंश आलेला आहे आणि माप कंस DEF हा किती आलेला आहे तर 160 अंश आलेला आहे.
त्याच पद्धतीनं जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील तर आपण टेलिग्रामचा ग्रुप तयार केलेला आहे, त्या ग्रुप तो जॉईन करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तुम्ही कमेंट करू शकता तिथं तुमच्या काही अडचणी असतील तर, किंवा व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही मला काही तुमच्या अडचणी असतील तर विचारू शकता. ठीक आहे, आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 2 आपण या ठिकाणी बघत आहोत आणि दिलेली आकृती या ठिकाणी काढलेली आहे पुस्तकातली. प्रश्न काय दिलेला आहे बघा, आकृती 3.38 म्हणजे पुस्तकामध्ये आकृतीला नाव दिलेले आहे 3.38 मध्ये त्रिकोण QRS हा काय आहे, समभुज आहे. आता त्रिकोण दिलेलं काय आहे ते लिहून घेऊया. त्रिकोण कुठला आहे आपला, QRS हा काय आहे, समभुज त्रिकोण आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, तर दाखवा की असं सांगितलेलं आहे आपल्याला, कंस RS बरोबर म्हणजे एकरूप कंस QS आणि एकरूप कंस QR हे एकरूप आहेत, हे पहिल्यांदा दाखवून घेऊया आणि मग दुसऱ्या प्रश्नाकडे आपण जाऊया. ठीक आहे, आता यामध्ये बघा पहिला प्रश्न जर सोडवायला गेलो आपण तर यामध्ये जर समभुज त्रिकोण असेल आणि समभुज, समभुज, सम म्हणजे समान, भुज म्हणजे बाजू, समान बाजू असलेला त्रिकोण म्हणजे तिन्ही बाजू काय असतात त्या ठिकाणी समान असतात, बरोबर आहे. म्हणून आता या ज्या भुजा ज्या आहेत म्हणजेच काय असणार आहे बघा, QR एकरूप म्हणजे इथं बाजू लिहू शकतो किंवा काय लिहू शकतो आपण, रेखही लिहू शकतो. ठीक आहे, त्यामुळे इथं लिहिले रेघ QR. नंतर काय असणार आहे इथं, एकरूप रेघ काय असणार आहे आपली, RS असणार आहे आणि एकरूप रेघ काय असणार आहे या ठिकाणी, तर QS असणार आहे, बरोबर आहे. आता हे कशावरून लिहिलं आपण, तर समभुज त्रिकोणाच्या बाजू किंवा गुणधर्मावरून लिहिलं असं लिहिलं तरीही चालेल. आत्ताच आपण म्हणजे प्रमेय बघितला होता या सराव संचाच्या आधी, कुठला प्रमेय होता, जर जीवा एकरूप असतील तर त्या जीवामध्ये असणारे कंस म्हणजे संगत कंस सुद्धा एकमेकांना काय असतात तर एकरूप असतात. काय होता प्रमेय, तर एकाच वर्तुळातील जीवा एकरूप असतील तर संगत कंस काय असतात? एकरूप असतात, बरोबर आहे. म्हणजे जर हे बाजू एकरूप झाल्या तर ह्या ज्या कंस आहेत ते सुद्धा एकमेकांना काय असणार आहेत? आपले एकरूप असणार आहेत. म्हणजेच काय लिहू शकतो आपण, तर कंस RS एकरूप कंस QS आणि एकरूप कंस हे काय असणार आहे आपलं, तर QR असणार आहे. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं का, तर हो. तर कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस काय दिलेलं आहे, QR दिलेलं आहे. म्हणजे हे आपण काय केलेलं आहे, पहिलं गणित सिद्ध केलेलं आहे. आता दुसऱ्या गणितामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर कंस QRS चे माप 240 आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. म्हणजे QRS म्हणजे बघा इथून इथपर्यंतचा जो कंस आहे हा 240 अंश आहे, हे आपल्याला काय करायचं या ठिकाणी सांगायचं आहे. ठीक आहे, आता ते कसं सांगायचं ते बघूया. त्यासाठी आपण काय करूया, ह्याला नंबर 1 देऊया. ठीक आहे, म्हणून 1 वरून काय केलं आपण, तर कंस RS बरोबर कंस QS बरोबर कंस QR बरोबर X घेतलं, कारण आपल्याला दिलेल्या कंस माहिती आहेत का, नाही माहिती, पण सगळे कंस काय आहेत, एकरूप आहेत, तिन्ही दिलेले कंस एकरूप आहेत, म्हणून त्याच्या जे ऐवजी आपण काय घेतलेलं, X अंश घेतलेलं आहे. पण काय असतं, तर माप कंस पूर्ण वर्तुळाचे जे बेरीज येते ती किती असती, कंसांची बेरीज 360 अंश असती, बरोबर आहे. म्हणून माप कंस RS अधिक माप कंस QS अधिक माप कंस QR बरोबर काय असणार आहे आपले 360 अंश आले, बरोबर आहे. पण आता प्रत्येक कंस हा काय घेतलेला आहे आपण, X घेतलेला आहे, म्हणजेच आपण काय लिहू शकतो बघा इथं, X अधिक X अधिक X बरोबर 360 अंश, बरोबर. आता इथं बघा X X X म्हणजेच किती झाले या ठिकाणी, 3x झाले, बरोबर आहे. म्हणून 3x बरोबर 360 झाले, x बरोबर हा 3 गुणाकारात होता, तिकडे गेल्यानंतर भागाकारात गेलेला आहे. आणि मी तुम्हाला आधीही सांगितलं की गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, जेणेकरून तुमचा गणिताचा पाया अजूनही पक्का नसेल किंवा तुम्हाला गणिताच्या छोट्या छोट्या बेसिक गोष्टी अजूनही माहिती नसतील तर त्या तुम्ही तिथं शिकू शकता म्हणून. ठीक आहे, त्यामुळे त्याची ही लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या. आता हा 3 गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर काय झाले, भागाकारात गेले, भाग घालवला, 3 एके 3, 3 दोन्ही 60 आणि 3 दोन्ही 0, म्हणजे 3 एके 3, 3 दोन्ही 6, 3 0 0 झाले. म्हणून आपल्याला काढायचं काय आहे, तर आता प्रत्येक कंस हा किती झाला, हा 120, हा 120 आणि हा 120 झाला, बरोबर आहे. पण आपल्याला काढायचं काय होतं, तर माप कंस QRS हा काढायचा होता. म्हणून माप कंस QRS बरोबर माप कंस काय असणार आहे आपला QR अधिक माप कंस RS असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे QR किती झाला आपला 120 झाला, अधिक RS किती झालेला आहे आपला 120 झालेला आहे. म्हणजेच बघा 0 4 आणि हे 2 240 आलेलं आहे. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडे. ठीक आहे, प्रश्न तिसरा बघतोय, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ठीक आहे, त्यांनाही गणित जर अवघड जात असेल तर त्यांनाही आपले व्हिडिओ बघून गणित सोपं वाटायला चालू होऊ दे. तर मग चला जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर आकृतीमध्ये जी आकृती आहे ती या ठिकाणी काढलेली आहे. आकृतीमध्ये जीवा AB एकरूप जीवा CD दिलेला आहे. AB आणि CD या दोन जीवा काय दिलेल्या आहेत, एकरूप दिलेल्या आहेत. बघा जीवा AB एकरूप जीवा काय दिलेला आहे आपल्याला, CD दिलेला आहे. तर सिद्ध करा कंस AC, कंस AC आणि कंस BD हे काय आहेत, एकरूप आहेत, हे आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, आता जीवा एकरूप असतील तर त्याचे जे संगत कंस असतात ते सुद्धा काय असतात, एकमेकांना एकरूप असतात. म्हणून या ठिकाणी आपण काय लिहू शकतो, माप कंस. आता AB न कंस कुठला येतो बघा इथं ACB हा कंस होतो, ACB हा कंस होतो, एकरूप कंस, एकरूप माप कंस. CD न कोणता कंस हे केलेला आहे बघा, तर इथं CBD हा कंस केलेला आहे, CBD हा कंस केलेला आहे. ठीक आहे, पण आता हे जे कारण लिहायला लागेल पहिल्यांदा आपल्याला, म्हणजेच काय असेल, एकरूप जीवांचे संगत कंस. ठीक आहे, एकरूप जीवांचे काय आले, संगत कंस, हे सुद्धा एकरूप असतात, बरोबर आहे. पण आता जर कंस बघितला ACB हा जर कंस घेतला, पण माप कंस ACB घेतलं तर या ठिकाणी बघा काय येतं, तर AC अधिक CB हा कंस येतो, म्हणजे दोन कंस येतात यामध्ये. म्हणून माप कंस AC अधिक माप कंस काय असणार आहे, CB असणार आहे. ठीक आहे, याला नंबर 1 द्या, याला नंबर 2 या. त्याच पद्धतीनं माप कंस CBD हा जर घेतला CBD घेतला तर या ठिकाणी बघा माप कंस काय असणार आहे इथं CB अधिक माप कंस काय असणार आहे BD असणार आहे, बरोबर आहे. नंबर 3 दिले. ठीक आहे, आता जर बघितलं तर इथं बघा मापकंस ACB बरोबर मापकंस CBD होतं, बरोबर आहे. पण ह्याच्या जर किमती आपण ह्याच्या जागेला ही किंमत टाकली आणि ह्याच्या जागेला ही किंमत टाकली तर काय होतंय ते बघूया. म्हणून आपण काय लिहूया 1 2 आणि 3 वरून, 1 2 व 3 वरून काय येणार आहे बघा, तर मापकंस ACB होतं त्याच्याऐवजी आपण हे लिहिलं मापकंस AC अधिक मापकंस CB केलं, बरोबर. आता मापकंस CBD होतं त्याच्याऐवजी आपण काय लिहिलं, हे खालचं लिहिलं, म्हणजेच काय लिहिलं बरोबर, मापकंस CB अधिक माप कंस काय असणार आहे BD असणार आहे. पण मी तुम्हाला आधी पण सांगितलं, ज्या वेळेला चिन्ह सेम असतात आणि बरोबर चिन्हाच्या या साईडला आणि बरोबर चिन्हाच्या त्या साईडला जर समान संख्या येत असेल तर आपण काय करतो, कॅन्सल करतो. आता इथे पण कंस आलेले बघा, माप कंस CB आणि इथे सुद्धा माप कंस CB आले, ते दोघांनी एकमेकांना काय झाले, कट झाले. म्हणजेच राहिले काय या ठिकाणी, तर बघा माप कंस AC बरोबर माप कंस काय असणार आहे इथं BD असणार आहे. म्हणजेच काय झालं तर माप कंस AD एकरूप माप कंस काय असणार आहे या ठिकाणी BD असणार आहे. आणि आपल्याला ते सिद्ध करायचं होतं. काय सिद्ध करायचं होतं तर कंस AC हा कंस आणि एकरूप कंस काय असणार आहे आपला इथला BD असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा तिसरा प्रश्न संपतो, म्हणजेच या ठिकाणी आपला सराव संचही संपतो, आजचा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपला टेलिग्रामचाही ग्रुप आहे तो जॉईन करा, जेणेकरून आपले जे काही अपडेट्स असतात दहावीबद्दलचे ते सुद्धा आपण त्या ठिकाणी सांगणार आहे, त्यामुळं तोही ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या. ठीक आहे, तर मग चला उद्याच्या भागात भेटूया. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.